LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अरे, या काँग्रेसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, या काँग्रेसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राहुल गांधीचा राहुल गांधीचा सुनील केदारचा सुनील केदारचा जय भवानी.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
धर्मवीर आनंद दिघेंचा
जय असो.
या महाराष्ट्राचे लाडके कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी.
जय असो. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय.
सुनील केदार यांचा जाहीर निषेध.
धिक्कार असो, धिक्कार असो. सुनील केदारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सुनील केदारचा धिक्कार असो.
आपण विरोध करत असताना कोणत्या गोष्टीचा करावा या सुद्धा गोष्टीचा विसर या काँग्रेसला झालेला या ठिकाणी दिसून येतो. परवाशी आम्ही केलेलं एक आंदोलन आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान राहुल गांधींनी नारा दिला होता, संविधान बचाव. आणि निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या भावना देशात नाही तर विदेशात जाऊन व्यक्त केल्या की आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही संविधानातनं आरक्षणाची भूमिकाच संपवू. म्हणजे संविधान बचावचा नारा देणारा नेता ही भूमिका घेते, म्हणजे ह्यांचं संविधानाप्रती किती प्रेम आहे हे यावरून दिसून येते. खऱ्या अर्थानं एका जबाबदार आमदाराने एखाद्या योजनेवर बोलत असताना त्यामधल्या अडचणीवर बोलावं, जी योजना प्रभावीपणे राबवली जाते आणि त्याच्यामुळं जे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं युती सरकारचं वातावरण पाहता यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे हे स्पष्ट दिसू लागलेलं आहे. त्यामुळं ही यंत्रणा कशी बदनाम करायची, याच्याबद्दल चुकीची वक्तव्य करून कसं मागच्या वेळेसारखा नेरेटिव्ह या ठिकाणी पसरवायचा, ही भूमिका आणि भावना या ठिकाणी काँग्रेसची आहे. परंतु आम्ही जरी सत्तेत असलो तर चुकीच्या गोष्टी खपवून घेणार नाही. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केली तरी त्याला आंदोलन हे करणार. शिवसेना हे रस्त्यावरचं पक्ष आहे, गोरगरिबांचं पक्ष आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं आंदोलनातनं जन्माला आलेली ही शिवसेना आहे, गोरगरिबांच्या हितासाठी काम करणारी ही शिवसेना आहे. आणि ह्याच्या विरोधात जर कुठली भूमिका चुकीची आपण मांडत असाल तर जशास तसं उत्तर द्यायला सांगली जिल्हा व महाराष्ट्रातली पूर्ण शिवसेना सज्ज आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.